लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आपल्या वजनाबद्दल लोक आता बरेच जागरूक होऊ लागले आहेत. त्यातून मग वजन कमी करण्याकडे बहुतेकांचा कल आहे. परंतु जलद गतीने वजन कमी करणं आरोग्यासाठी धोकादायक ठरू शकतं. त्यामुळे हळूहळू आणि टप्प्याटप्प्यानं वजन कमी करण्याचा सल्ला भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेनं म्हणजेच I C M आरनं दिलेला आहे. तसंच लठ्ठपणाविरोधी औषधं न घेण्याचे आवाहन देखील करण्यात आलेले आहे. ओटीपोटाचा लठ्ठपणा, जास्त वजन आणि एकूणच लठ्ठपणा टाळण्यासाठी आरोग्यदायी जीवनशैलीचा अवलंब करण्याचा सल्ला देताना I C M आरनं मार्गदर्शक तत्त्वे जाहीर केलेली आहेत. वजन कमी करण्यासाठी पोषक आहारासह नियमित व्यायाम आणि हालचाल करण्याचा सल्ला देखील देण्यात आला. एक हजार किलो कॅलरीपेक्षा त्या कमी नकोत. वजन हळूहळू कमी करायला हवे. या काळातील आहार एक हजार किलो कॅलरी प्रतिदिनापेक्षा कमी नसावा आणि सर्व पोषक तत्वे पुरवणारा हवा. दर आठवड्याला अर्धा किलो वजन कमी करणे सुरक्षित मानलं जातं, असं I C M आरनं म्हटलंय. उच्च फायबर आणि पोषक तत्वे असलेले जेवण जास्त प्रमाणात खाण्याची इच्छा आणि अतिरिक्त कॅलरीजची गरज कमी करेल. तर वजन कमी करण्यासाठी तुम्ही हे उपाय करू शकता. उच्च फायबर आणि पोषक तत्वे असलेले जेवण जास्त प्रमाणात खाण्याची इच्छा आणि अतिरिक्त कॅलरीजची गरज कमी करेल. कमी कॅलरी आणि जास्त जीवनसत्वे, खनिजे आणि फायबर असलेल्या भाज्या वजन कमी करण्यास मदत करतील. मूठभर काजू, साधे दही, मसाल्यासह कापलेल्या भाज्या यांसारखे पोषक पर्याय निवडा. ग्रिलिंग, बेकिंग, वाफाळणे किंवा भाजण्यासाठी तळण्याच्या तुलनेत कमी तेल लागते, त्यामुळे जेवणातील ऊर्जा घनता ही कमी होते. सोडा आणि फळाचे रस यांसारखी साखरयुक्त पेये कमी करा. पाणी, हर्बल चहा आणि गोड नसलेली पेय हे तुमच्या आरोग्यासाठी उत्तम ठरतील. Bureau report, Nashik news, Nashik.